करणार आहोत हिरव्या मिरचीचा आणि टोमॅटोचा ठेचा. तर आपण इथे हिरव्या मिरच्या लोखंडी तव्यावरती टाकून घेणार आहे आणि शक्यतो तुम्ही बघितलं असेल बऱ्याच व्हिडिओमध्ये मी लोखंडी तव्याचाच वापर करते, कारण याने टेस्ट छान येते, त्याच्यामुळे ते मी लोखंडी तव्याचा वापर करते. आता आपण ह्या मिरच्या छानपैकी डाग पडेपर्यंत छानपैकी भाजून घेणार आहोत. आता मी सर्वप्रथम तेल टाकत नाही, पहिले त्या मिरच्या भाजून घेते. आपण थोड्या भाजत आल्यानंतर याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. ठेचा करताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, मी ते गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आणि कमी गॅसची फ्लेम करूनच आपल्या इथे हिरव्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहे, कारण जर तुम्ही गॅसची फ्लेम खूप मोठी केली आणि मिरच्या भाजून घेतला तर तुमचा ठेचा चवदार होत नाही. त्याच्यामुळे ते तुम्हाला गॅसची फ्लेम खूप कमी ठेवून आणि मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. आता इथे ह्या मिरच्या थोड्याशा याच्यामधलं पाणी वगैरे गेलेलं आहे, आपण याच्यामध्ये आता तेल टाकून घेऊया. आता छानपैकी ते तेल टाकून आपण मिरची भाजून घेणार आहोत. तर इथे आपल्या मिरच्याला छानपैकी डाग पडत आहेत, आपण आता तेल टाकून घेऊ इथे आणि आपल्याला छानपैकी इथे मिरची भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या मिरचीला किती छान डाग पडलेले. तर इथे आपण टाकून घेणार आहोत लसण. इथे मी एक गाठा लसणाचा वापर केलेला आहे आणि याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे एक चिरलेलं टोमॅटो आणि हे खूप बारीक टोमॅटो चिरलेलं नाही आहे मी. तर आपण 2 मिनिटासाठी फक्त इथे नरम करून घेणार आहोत या टोमॅटोला. आपण 2 मिनिटासाठी इथे टोमॅटो छानपैकी नरम करून घेऊया. आपल्याला खूप जास्त इथे शिजून घ्यायचं नाही आहे टोमॅटो, कारण तो शिजल्यानंतर ते खूप गाळ होतं, त्याच्यामुळे आपण कमी याच्यावर करणार आहे. याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत जिरे. जिऱ्यामुळे टेस्ट छान होते, त्याच्यामुळे ते जिऱ्याचा वापर करायचा आहे. आणि आपला ठेचा खूपच तिखट होत असेल तर याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचा आहे लिंबू. यात लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आणि याला आता आपण परत 2 मिनिटासाठी छान, म्हणजे एकूण आपल्याला 2 ते 3 मिनिटे ते टमाटे शिजवून घ्यायचं आहे, फक्त नरम करून घ्यायचं आहे आपल्याला ते. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला ते छानपैकी ते मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. ओले शेंगदाणे तुमच्याकडे असेल तर टाका, याने ते छान येते, त्याच्यामुळे ते ओले शेंगदाण्याचा वापर केलेला आहे मी, माझ्याकडे आहे तर, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही टाकले तरी चालेल. तर इथे आपलं टमाटर पण नरम होत आलेलं तुम्ही बघू शकता. आता आपण इथे याला तर आता इथे मी गॅस बंद करून घेते आणि 5 ते 10 मिनिटासाठी थोडं थंड करून घ्यायचं आहे. खूप थंड पण करायचं नाही आपल्याला, की जेणेकरून आपल्याला आपला ठेचा हा बारीक होणार नाहीये. तर आता मी याला खाली उतरून घेते आणि यामध्ये आपण टाकून घेणार आहोत मीठ. तुमच्याकडे जाड मीठ असेल तर जाड मीठ पण टाकलं तरी चालेल, पण माझ्याकडे नाही, त्याच्यामुळे मी बारीकच मिठाचा वापर केलेला आहे.
तर आपण याला आता एका तांब्याच्या साहाय्याने बारीक करून घेणार आहोत. इथे आपल्याला मिक्सरचा वापर करायचा नाही. जर तुम्ही मिक्सरचा वापर केला तर तुमच्या ठेच्याची टेस्ट इतकी छान येणार नाही. जर तुम्ही या पद्धतीने केला तर तुमचा ठेचा खूप छान होईल. तर आता आपण इथे छानपैकी बारीक करून घेऊ. जर तुमच्याकडं असं नसेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये पण बारीक करू शकता. आता याला आपण छानपैकी ते ठेचून घेणार आहोत. आणि याच्यामध्ये आपल्याला घालायची कोथिंबीर थोडीशी. तर आता थोडं बारीक करून घेऊन याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया. इथे मी घालून घेते कोथिंबीर आणि इथे मी थोडे जाड काड्याचा पण वापर केलेला आहे, कारण त्याने टेस्ट छान येते. त्याच्यामुळे याच्या कोथिंबीरमधल्या काड्या आपल्याला इथे वापरायच्या आहे. आता परत याला आपण छानपैकी याच्यामध्ये मिक्स करून बारीक करून घेऊ ठेचा. आणि आपला तवा गरम असल्यामुळे मी ते सांडशीने त्याला पकडून ठेवलेलं आहे, कारण खूप थंड पण होऊ द्यायचे नाही आपल्याला मिरच्या, जेणेकरून त्या बारीक होत नाही. त्यामुळे थोडं गरम असेल तेव्हाच इथे आपल्याला ठेचा करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला ठेचा इथे आपला ठेचा झाले, तुम्ही बघू शकताय ते मी खूप बारीक पण केलेला नाही आणि खूप जाडसर पण नाही. या प्रकारे इथे आपल्याला ठेचा करून घ्यायचा आहे. प्लीज तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा.